नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील ऐन मे महिन्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार ते जोरदार मेघगर्जनेसह पाऊस पडत आहे. विशेष करून बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस येत्या 24 तासात पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की मान्सून त्या ठिकाणी अंदमान आणि निकोबार बेटामध्ये सक्रिय झाला असून त्या ठिकाणी मान्सून पोहोचला असून राज्यात देखील अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी रात्री कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, बघू शकतो की मध्य महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात अति जोरदार पाऊस आज सायंकाळी रात्री होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रामध्ये निर्माण झाल्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर, नाशिक या पट्ट्यांना अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच आपण बघू शकतो की नाशिक, इगतपुरी, मुंबई, ठाणे, रायगड, कोकण किनारपट्टीला अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नगर आणि पुण्याच्या आसपासच्या परिसरात अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, वाघोला, तसेच आपण बघू शकतो की इकडे विदर्भात देखील काही परिसरात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्रात देखील अति जोरदार ते मुसळधार पाऊस येत्या 24 तासात राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर येत्या 2 दिवसात पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे.